आई, हे आई.
अरे.
देवबाप्पा आले तर आपल्या इथं काय अभंग घ्यायला सांग की.
बरं बरं बरं, थांबव.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. ओम नमो भगवते वासुदेव हरी. मांदाराचं पुण्य वा. अमोल हा नरदेह मानवा मातीला जाणार, हरीची भजन कधी करणार, हाताने दान कधी करणार. अमोल हा नरदेह आपला वायाला जाणार, हरीची भजन कधी करणार, प्रभूची ध्यान कधी करणार. लक्ष 84 फेरा फिरोनी जन्मसी आला. आहो लक्ष 84 फेरा फिरोनी जन्मासी आला. बाळपणामध्ये खेळ खेळिला, या बाळपणामध्ये खेळ खेळूनी अन्याय केले फार. हरीची भजन कधी करणार, देवाची ध्यान कधी करणार. अमोल हा नरदेह आपला मातीला जाणार, हरीची भजन कधी करणार, प्रभूची ध्यान कधी करणार. अहो तरुणपणामध्ये धन मिळवणी कुटुंब पोशिले, या तरुणपणात धन मिळवलं कुटुंब पोशिले. श्रीपुत्रामध्ये रमून गेला, श्रीपुत्रामध्ये रमून गेला, संसार वाटे प्यार. हरीची भजन कधी करणार, देवाची ध्यान कधी करणार. अमोल हा नरदेह मानवा वायाला जाणार, हरीची भजन कधी करणार, प्रभूची ध्यान कधी करणार. संसारात देह झिजवूनी म्हातारा झाला, या संसारामध्ये देह झिजवूनी म्हातारा झाला. उठता बसता घेशील प्राण्या, अरे उठता बसता घेशील प्राण्या काठीचा आधार. हरीची भजन कधी करणार, देवाची ध्यान कवा करणार. अमोल हा नरदेह मानवा वायाला जाणार, हरीची भजन कधी करणार, प्रभूची ध्यान कधी करणार.
अहो कान बहिरे नेत्र आंधळे मुखातून गळे लाळ. हे कान बहिरे नेत्र आंधळे मुखातून गळे लाळ. काळ येऊनी उभा राहिला, हा काळ येऊनी उभा राहिला. राम कधी म्हणणार, हरीची भजन कधी करणार, देवाची ध्यान कधी करणार. अमोल हा नरदेह मानवा मातीला जाणार, हरीची भजन कधी करणार, प्रभूची ध्यान कधी करणार. आप्त मित्र म्हणशील माझे माझे गणगोत, हे आप्त मित्र म्हणशील माझे माझे गणगोत. कन्या पुत्र आपले नाही, हे कन्या पुत्र आपले नाही, मायाचा बाजार. हरीची भजन कधी करणार, देवाची ध्यान कधी करणार. अमोल हा नरदेह मानवा मातीला जाणार, हरीची भजन कधी करणार, प्रभूची ध्यान कधी करणार. जन्माला येऊनी करून घ्यावा कुळीचा उद्धार. अहो जन्माला येऊनी करून घ्यावा कुळीचा उद्धार. एका जनार्दनी हा नरदेह, अहो एका जनार्दनी हा नरदेह पुन्हा नाही मिळणार. हरीची भजन कधी करणार, देवाची ध्यान कधी करणार. अमोल हा नरदेह मानसा मातीला जाणार, हरीची भजन कधी करणार, प्रभूची ध्यान कधी करणार. पांडुरंग हरी.
वा वा वा, खूप छान मामा.
वासुदेव हरी.
वा वा मामा, अशीच आपली संस्कृती जपा.
हो.
आणि पुन्हा पुन्हा आपल्याकडे येत जा, आवर्जून येत जा.
काही हरकत नाही माऊली, येत जाऊ. तुमची इच्छा असली आम्ही दरवर्षाला येत जाऊ बाबा.
वर्षाला नाही, हप्त्याला येत जा तुम्ही.
हप्त्याला येणं होत नाही माऊली.
ही खरी आपली संस्कृती जुनी आहे, ही तुम्ही जपताय, हीच खूप खूप मोठी गोष्ट आहे.
खरी गोष्ट.
कारण आजच्या युगामध्ये कोण एवढं हे करायला
आजच्या युगामध्ये आता आमच्यासारखे म्हातारे आहे तोवर तुमच्या दाराला येतील बाबा. तुमच्यासारखे ते तरुण मंडळी आजकाल मागत नाही.
तुम्हीच आमची संस्कृती जपून आहात, तुम्ही संस्कृतीला धरून आहात तुम्ही.
हो, संस्कृतीला धरून
बाकीच्या बघा कसं चालू आहे बाहेर वातावरण.
खरी गोष्ट आहे तुमची.
आता इथून पुढे कोणच मानित नाही.
आता वासुदेव युट्यूबलाच बघावं लागतं.
हो हो वासुदेव.
कारण की आता वासुदेवाची संस्कृती येत नाही.
राहिलेच नाही हो, कुणी येतच नाही. मग ह्या पिढीला तर पुढे बघायला भेटते का नाही?
या पिढीला आता वासुदेव युट्यूबलाच बघावं लागतील.
कोण आहे बाबा म्हणतात ते. कोण बोलणार नाही असं.
कोणी बोलणार नाही. तुम्ही आता बोलून दान केलं माऊली, भगवान तुमचं कल्याण करीन, वासुदेवाच्या आशीर्वादानं कल्याण होईल.
आणि येत जा तुम्ही. हा.
येत जाऊ बाबा.